नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी येण्यापूर्वी घरात कोणकोणत्या वस्तू हे सांगणार आहे हिंदू धर्मात होळी हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो अनेक ठिकाणी पारंपरिकपणे धुलिवंदन साजरे होणार आहे तर होलिका दहन हे चोवीस मार्चला आहे होळीला शिमगा देखील म्हटले जाते होळीच्या दिवशी अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण आहे खरेतर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे रंगाचा सण होळी पूर्वी काही गोष्टी घरी आणणे तुमच्यासाठी शुभ असू शकते होळीच्या दिवसाशी संबंधित काही खास उपाय सांगण्यात आले आहेत या उपायाने घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये सुख समृद्धी देखील येते तसेच या काही वस्तू जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही देखील भासत नाही मग काही गोष्टी या खर्चिक आहेत तर काही गोष्टी या विना खर्च करताही तुम्ही घरामध्ये सहजपणे आणू शकता चला तर जाणून घेऊया कोणते उपाय करावे आणि कोणत्या गोष्टी घरी आणाव्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच कामात या, करण्यात यश मिळत नसेल तर हे कदाचित घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे होऊ शकते म्हणूनच होळीच्या आधी एक सुंदर तोरण तुमच्या घरी आणा आणि घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावा यामुळे वास्तुदोष दूर होतील तर आता तोरण कोणतं आणायचं तोरण माता लक्ष्मीच्या कवड्यांचं जे तोरण असतं ते तोरण देखील तुम्ही घरी आणू शकता हे तोरण जर आपल्या दारावरती असेल तर आपल्या घरामध्ये कधीही अलक्ष्मीचा वास होत नाही घरामध्ये पैसा हा नेहमी स्थिर राहतो कारण की कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा रत्ने बाहेर पडली होती तेव्हा कवडी देखील त्यासोबत बाहेर पडली होती त्यामुळे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे जिथे माता लक्ष्मीची ही कवडी असते तिथे माता लक्ष्मी ही सदैव असते त्यामुळे तुम्ही असं कवडीचं तोरण देखील आणू शकता तसेच हे कवड्यांचं तोरण जर तुम्हाला आणणे शक्य नसेल तर होळीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजावरती जरूर लावायचं आहे जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण आंब्याच्या पानांचा वापर करत असतो मग आंब्याच्या पानांचं तोरण किंवा अशोकाच्या पानांचं तोरण देखील तुम्ही दरवाजावरती लावू शकता हे देखील तुमच्यासाठी खूप शुभ समजलं जाईल मग एक कांब्याचं पान आणि सफेद फूल अशा प्रकारे अकरा मेजची पाने आणि अकरा सफेद फुलांचं तोरण तुम्हाला दरवाजावरती होळीच्या दिवशी लावायचं आहे त्यानंतर उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला फिश पॉट ठेवा या दिशेला कुबेराचे स्थान मानतात आणि ते फिश पॉट ठेवल्याने सुख समृद्धी देखील आपल्या घरात वाढत असते घरामध्ये जी काही आपल्या पैशाची चणचण सतत जाणवत असते तर पैशाची चणचण देखील जाणवत नाही पैसा हा देखील स्थिर राहतो घरामध्ये बांबूचे रोप ठेवणे शुभ मानले जाते असे म्हटले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते म्हणूनच होळीच्या आधी तुमच्या घरी बांबूचे रोप नक्की आणा यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहील आणि सौभाग्यही वाढेल आपल्या आजूबाजूला अनेक लोक राहत असतात मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो प्रत्येक व्यक्ती ही आपल्या घरामध्ये येत असते त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल जी काही नकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी साचत असते आणि जर तुमच्या घरामध्ये बांबूचे रोप असेल तर तिरंकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये चुकूनही येणार नाही म्हणून बांबूचे रोप जरूर घरी आण त्यानंतर कासव कासव म्हणजे दीर्घायुषी कासव असे मानले जाते होळी पूर्वी आपल्या घरी क्रिस्टल कासव आणणे खूप शुभ मानले जाते यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक प्रगती आणि संपत्तीमध्ये देखील वाढ होत असते कासव हे दोन प्रकारचे असतात काही कासव असतात त्यामध्ये खाली लक्ष्मी लक्ष्मीचे लक्ष्मीचे यंत्र असते आणि काही कासव असतात त्यामध्ये लक्ष्मीचे यंत्र नसते ज्या कासवाखाली लक्ष्मीचे यंत्र आहे असं कासव आपल्याला तांदळामध्ये ठेवायचं आहे आणि ज्या खाली माता लक्ष्मीचे यंत्र नाही असं कासव आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आपल्या घरामध्ये जर असे कासव असेल तर आपली आर्थिक टंचाई देखील दूर होत असते व घरामध्ये पैशाची कमतरता देखील भासत नाही दीर्घ आयुष्य देखील आपल्याला मिळत असते घरात आजार पण देखील येत नाही वास्तुशास्त्र आणि चिनी शास्त्र या दोन्ही शास्त्रामध्ये कासवाला खूप महत्व दिले आहे त्यासोबत धार्मिक महत्व पाहिल्यास समुद्र मंथन करताना संपूर्ण पर्व ज्याच्या पाठीवर ठेवण्यात आले ते म्हणजे कासव असे बोलले जाते श्री हरी विष्णूंचा अवतार म्हणजेच कासव म्हणून जर का आपण कासव घरात ठेवले तर त्याचे लाभ आपल्याला खूप होतात ज्या ठिकाणी श्री हरी विष्णू त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन असते ज्या घरात भगवान विष्णूंची पूजा आणि त्यांचे नाव घेतले जाते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्की होते असे हे विष्णू स्वरूप कासव आपण घरात ठेवल्यास कायम स्वरूपी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहील मग तुम्ही चांदीचे पितळेचे किंवा पंचधातूचे कासव देखील खरेदी करू शकता तसेच होळीची खरेदी करताना चांदीची नाणी नक्की विकत घ्या चांदीच्या नाण्यांची पूजा करून लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून ते तुमच्या सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात मग तुम्ही चांदीमध्ये चांदीचे देखील देखील खरेदी करू शकता हे शकता हे तुम्ही दरवाजावरती किंवा चांदीची माता लक्ष्मीची पावलं देखील खरेदी करू शकता यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते तसेच तुम्हाला जर या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची पावले ही रोज दारा जरूर काढावी आणि होळीच्या दिवशी तर आवर्जून काढावी आपण रांगोळी काढत असताना एका पावलामध्ये हळद तर एका पावलामध्ये कुंकू टाकावे यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते तसेच आपण दरवाजावरती जे काही स्वास्तिक बनवत असतो ते स्वास्तिक तुम्ही हळद आणि गोमूत्र टाकून असं स्वास्तिक बनवावं यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो तसेच तुम्ही कुंकवाचं स्वास्तिक देखील दरवाजाच्या दोन्ही साईडने काढू शकता यामुळे देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो तसेच धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्री यंत्राची पूजा सर्वात जास्त ठरते. श्री यंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे लोक आपल्या घरात श्री यंत्राची स्थापना करतात आणि पूजा करतात. श्री यंत्राची पूजा विधीपूर्वक केल्यास सुख संपत्ती सौभाग्य आणि समृद्धी सदैव राहते मग तुमच्या घरामध्ये देखील श्री यंत्र नसेल तर तुम्ही श्री यंत्र जरूर आणू शकता तसेच गजलक्ष्मी देखील या दिवशी घरात आणणे खूप शुभ मानले जाते तुमच्या घरामध्ये गजलक्ष्मी नसेल तर तुम्ही गजलक्ष्मी देखील खरेदी करू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी येण्यापूर्वी घरात कोणकोणत्या वस्तू आणाव्या हे सांगितलेलं आहे धन्यवाद